नमस्कार मित्र, साधारण एक वर्षापासून इस्रायल आणि गाझाचं युद्ध चालू आहे. आता गाझा बराचसा बेचिराख झाला आणि तिथलं युद्ध संपण्यात जमा झालं. मग लेबनानच्या हिजबुल्ला या संघटनेने इस्रायलवर हल्ला केला आणि आता इस्रायल लेबनानमध्ये हल्ला करतो आहे. जसं गाझामध्ये इमारती, शाळा, हॉस्पिटल बेचिराख झाली, लोक वारले आणि लहान मुलं, स्त्रिया यांनाही मोठ्या प्रमाणात काही जखमी झाले आणि काही लहान मुलं आणि स्त्रिया या मृत्यू पावल्या. जवळजवळ 40 ते 50 हजार एवढी लोक त्या युद्धात आजपर्यंत मारले गेले. त्यानंतर गाझा हा छोटासा चिंचोळा एक पट्टी आहे. त्या ठिकाणी साधारण 1 कोटीच्या आसपास, नाही, 1 कोटी नव्हे, साधारण 40 लाखाच्या आसपास लोक राहतात. ते सगळे आज बेघर झालेले आहेत. उन्हा पावसात बाहेर उघड्यावर तंबूमध्ये किंवा असं कुठं कुठं आश्रय घेऊन जीवन जगत आहेत. त्यांना खाण्यापिण्यापासून तर सगळ्या गोष्टींची कमतरता आहे. कसं तरी जीवन जगत असणारे हे मुस्लिम समुदाय लोक. त्याच प्रकारे आता लेबनानवर इस्रायलने हल्ला केल्यामुळे त्या ठिकाणीसुद्धा इमारती, शाळा, मस्जिदी या मोठ्या प्रमाणात यांचाही विध्वंस सुरू झाला आणि मनुष्यहानी व्हायला सुरुवात झाली. त्या ठिकाणी जे आतंकवादी होते ते मारले जातात, पण त्याच्यासोबत तिथले नागरिक, तिथल्या स्त्रिया, तिथले लहान मुलं आणि पुरुष यांचीही मोठ्या प्रमाणात हानी होते. मग ती मृत्यूची असो, घराचे असो, संसाधन असो, सगळेच क्षतिग्रस्त होत आहेत. तर मग जर विचार केला तर असं लक्षात येतं की इस्रायलच्या आजूबाजूला जेही काही मुस्लिम देश आहेत, त्याच्यात गाझा, त्याच्यानंतर लेबनान, इकडे इराण, इराक, सिरिया, बाजूला इजिप्त, हे सगळे देश इस्रायलला दुश्मन समजतात आणि त्याच्या विरुद्धात रॉकेट हमला किंवा हिजबुल्ला आणि गाझामधल्या संघटनांना तसंच यमनमधल्या हुती संघटनेला हे आजूबाजूचे प्रदेश पैसा, साधनसामुग्री, हत्यारं पुरवत असतात. पण ते इस्रायलचं काही वाकडं करू शकत नाही, कारण पूर्वीही इस्रायलने या आजूबाजूच्या सगळ्या प्रांताला हरवलं होतं आणि आजही त्याची ताकद या सगळ्या प्रांताला हरवण्याची आहे. तेव्हा एक विचार मनात येतो की जर इस्रायलची एवढी ताकद आहे तर हे मुस्लिम देश त्या देशाच्या विरोधात लढण्यासाठी का उभे राहतात आणि पुन्हा पुन्हा दुश्मनी, वाद आणि युद्धाचे प्रसंग का तयार करतात? तर मित्र, खरं बघितलं तर हे आजूबाजूचे प्रदेश हे अर्थव्यवस्थेच्या बाबतीत, व्यापाराच्या बाबतीत, साधक सामुग्रीच्या बाबतीत खूप मोठ्या प्रमाणात यांच्यात कमतरता आहे. तसंच हे विज्ञानमध्ये, टेक्नॉलॉजीमध्ये, शास्त्रामध्ये हे फारसे प्रगत नाहीत. मग जर प्रगत अशा पद्धतीने आज युद्ध लढलं जातं, जे युद्ध मोठ्या प्रमाणात शस्त्रसामुग्रीमध्ये, टेक्नॉलॉजीमुळे लढलं जातं. जर तुमच्याकडे टेक्नॉलॉजी नाही, शस्त्र नाही, पैसा नाही, मग तुम्ही कशावर लढता? फक्त हिमतीवर किंवा धर्माच्या नावाने किंवा नुसतीच एक प्रकारे बडबड करता, विनाकारण वल्गना करता, वेगवेगळ्या प्रकारे समोरच्याला चेतवता आणि त्याला असं दाखवतात की आम्ही खूप हिंमतवान आहोत, आमच्यात खूप ताकदवान आहे. पण जेव्हा युद्ध सुरू होतं त्यावेळेस तुमच्यामध्ये काही जोश राहत नाही. कारण आपण पाकिस्तानच्या जेव्हा यूट्यूब चॅनलवाल्यांकडनं जे चर्चा ऐकतो, लोकांचे जे संभाषण बघतो, त्या ठिकाणी आमच्याकडे जज्बा आहे आणि आम्ही मुस्लिम लोक आहोत, आम्ही ताकदवान लोक आहोत, आमच्याकडे अणुबॉम्ब आहे असे पाकिस्तानचे लोक म्हणतात. पण आज त्या ठिकाणी त्या देशामध्ये काय परिस्थिती आहे? लोक अधिकाधिक गरीब होत आहेत, खाण्याचे वांदे होत आहेत, शिक्षण नाही, नोकऱ्या नाही, लोक बेरोजगार म्हणून फिरत आहेत. सौदी अरेबियामध्ये प्रचंड प्रमाणात मुस्लिम पाकिस्तानी लोक जाऊन त्या ठिकाणी भीक मागतायत, पूर्ण जगभर त्यांची नाचिकी होते. असं सगळीकडे कमी जास्त प्रमाणात मुस्लिम देशामध्ये आहे की त्या ठिकाणी गरिबी आहे, त्या ठिकाणी फारसा विकास नाही, त्यांची अर्थव्यवस्था प्रगत नाही आणि तो देश टेक्नॉलॉजीमध्ये, शास्त्रामध्ये, सायन्समध्ये आणि स्टडीजमध्ये कुठेही पुढे पुढे नाही. मग असं असं कारण युद्ध हे शस्त्रावर, सामुग्रीवर, टेक्नॉलॉजीवर लढलं जातं. जर ती गोष्ट तुमच्याकडे नाही तर तुम्ही का लढता याचा कधी विचार तो समाज करणार आहे की नाही? जर आपल्याकडे काही नाही तर समोरच्या शस्त्रधारी, ताकदवान आणि अशा बलाढ्य देशाबरोबर आपण युद्ध का करावं? जरी त्या देशाने तुमच्यावर अन्याय केला असेल, तुमच्या धर्मावर अन्याय केला असेल, तुमच्या समाजावर अन्याय केला असेल, तुमची भूमी बळकावली असेल, देश म्हणून तुम्हाला त्यांनी विस्थापित केलं असेल, या सगळ्या गोष्टी खऱ्या मानल्या तरी ज्या दिवशी तुमच्या ती ताकद येईल, ज्या दिवशी तुमच्या ती बळकट येईल, ज्या दिवशी तुम्ही शास्त्र, टेक्नॉलॉजी, सायन्स, शस्त्र, अस्त्र याच्याने प्रगत असाल, त्या दिवशी तुम्ही नक्की त्यांच्याशी भांडण करायला हरकत नाही. पण तुम्हाला सगळं माहिती असून बी तुम्ही हे युद्ध लादून स्वतःचं नुकसान करतायत, देशाचं नुकसान होत आहे. तुमच्या इमारती, तुमच्या शाळा, तुमच्या मस्जिदी ढासळत आहेत, तुमचे मुलं बाळं विस्थापित होत आहेत, ते मारले जात आहेत, तुम्हाला खाण्यापिण्याचे वांदे होत आहेत, तुमचं घर, तुमची जमीन सगळं सोडून तुम्हाला परांगदा होत आहे, व्हावं लागतं. असे हाल तुम्ही काढत असतानाही तुम्ही युद्ध थांबवत नाही आणि पुन्हा पुन्हा म्हणता की आम्ही हे करू आणि ते करू. हे असं कसं शक्य आहे? तेव्हा त्या समाजाने या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. आणि अशा बलाढ्य देशाच्या विरोधात जेव्हा उभं राहायचं असेल तेव्हा आपण स्वतः बलाढ्य आहोत का याची प्रथम खात्री करावी. आपल्याकडे सगळे संसाधन आहेत का याचा विचार करावा, किंवा आपल्या पाठीमागे असे कोणी गॉडफादर आहेत का जे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी पुरवतील आणि वेळेवर आपल्यासाठी धावून येतील. कारण आज इस्रायलला ज्याप्रमाणे युरोप मदत करतो आहे, ज्याप्रमाणे अमेरिका खंबीरपणे त्याच्या पाठीमागे उभं आहे, तसंच त्याच पद्धतीने हिजबुल्ला, यमनचे हुती आणि गाझाच्या संघटना यांच्या मागे कोण उभं आहे? जर रशिया उभं आहे म्हटलं तर रशिया आणि युक्रेनचं युद्ध चालू असल्यामुळे रशिया तिथं अटकून पडला आहे आणि रशियाची ताकद हळूहळू कमी व्हायला लागली. चीन हा एकदम काफर आणि मतलबी असा देश आहे, तो कोणाच्याही युद्धामध्ये पडणार नाही. तो काही मदत देईल फार झालं तर, पण स्वतः रणांगणात येणार नाही. आणि इराण हा तर फक्त वल्गना करणारा देश आहे, हा फक्त बाता मारणारा देश आहे. याने युद्ध लावून दिलं, याने शस्त्रास्त्र पुरवले असतील, पण हा प्रत्यक्ष युद्धात येणार नाही. तेव्हा युद्ध तुम्हाला लढायचं आहे, त्रास तुम्हाला होणार आहे, भूमी तुमची नष्ट होणार आहे, घरंदारं, मस्जिदी, इमारती तुमच्या पडणार आहेत, तुमचे मुलं बाळं मारले जाणार आहेत, तुम्ही स्वतः मारले जाणार आहात. तेव्हा प्रत्येक देशाने अशा गोष्टींचा नीटसा विचार करावा. त्यातल्या त्यात मुस्लिम देशांनी नक्की करावा की आपण कोणाबरोबर युद्ध लढतो, आपली ताकद काय, समोरची ताकद काय, याचा विचार करून युद्ध लढलं गेलं पाहिजे. तरच काहीतरी आपण काही साध्य करू शकतो असं होईल. नमस्कार.